माढ्यात विरोधकाचं आव्हान वाटत नाही म्हणणारे निंबाळकर विमानाने का पळत आहेत, पहा त्याची कारणं. माढा लोकसभा मतदारसंघात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी कोट्यवधी रुपयाची विकास कामं केल्याचा दावा केला आहे. माढा लोकसभा मतदारसंघात मला विरोधकाचं कोणतंच आव्हान वाटत नाही असं निंबाळकर हे पत्रकारांशी बोलताना म्हणाले होते. परंतु मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल होणार आणि ते दाखल झाले. या दरम्यान निंबाळकर हे दोन वेळा स्पेशल विमानाने नागपूरला देवेंद्र फडणवीस यांच्याशी भेट घेण्यासाठी ते गेले, त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी ते गेले होते. काल पुन्हा एकदा उत्तमराव जानकर यांना घेऊन स्पेशल विमानाने ते नागपूरला गेले आणि देवेंद्र फडणवीस यांची त्यांनी भेट घेऊन आले आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मोहिते पाटील यांचा चांगलाच धसका घेतल्याचे यावरून दिसून येत आहे. मोहिते पाटील भाजपापासून दुरावल्यानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अनेक वेळा भेटी घेतल्या आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना देवेंद्र फडणवीस यांच्या भेटी का घ्याव्या लागतात याची कारणं आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तसं बघितलं तर पहिलं कारण म्हणजे मोहिते पाटील भाजप सोडतील असं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना वाटत नसावं. माढा मतदारसंघात मोहिते पाटील यांना वगळून भाजपा निवडून येण्याची शक्यता ही कमी वाटते. त्यामुळे मोहिते पाटील यांना भाजपात थांबवून निंबाळकर यांचे काम करण्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना सांगावे यासाठीच रणजितसिंह नाईक निंबाळकर हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटी त्यांनी घेतल्या असाव्यात असे देखील बोलले जात आहे. दुसरं कारण पाहायला गेलं तर मोहिते पाटील, रामराजे नाईक निंबाळकर यांनी विरोधात काम करू नये यासाठी प्रयत्न करणे. माढा लोकसभा मतदारसंघ जिंक हा जिंकायचा असेल तर रामराजे नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील यांचा पाठिंबा असल्याशिवाय माढ्याची जागा निवडून येणं ही सोपं नाही. याची जाणीव भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना असल्यामुळे भाजपचे वरिष्ठ नेते माढा लोकसभा मतदारसंघात अनेक वेळा या संदर्भात बैठका या देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी घेतल्या आहेत. तिसरं कारण पाहिलं जा पाहायचं झालं तर मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या यांची घेतलेली भेट आणि त्यानंतर खास विमानाने रणजितसिंह नाईक निंबाळकर हे फडणवीसांच्या भेटीसाठी गेले होते. महायु महायुतीतील घटक पक्षांनी भाजपचे काम करावे, विशेषतः रामराजे नाईक निंबाळकर यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार करावा यासाठीच स्पेशल विमानाने निंबाळकर हे फडणवीस यांच्या भेटीसाठी गेल्याच्या चर्चा हे त्यावेळी झाल्या होत्या. चौथं कारण पाहायला गेलं तर मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर उत्तमराव जानकर यांना आपलंसं करण्यासाठी, त्यांची मनधरणी करण्यासाठी स्पेशल विमानाने निंबाळकर जानकर हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी गेले होते.
मोहिते पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश झाल्यामुळे माढा मतदारसंघात चांगली चुरस ही निर्माण झाली आहे. मा मतदारसंघात सरकारविरुद्ध वातावरण निर्माण झालं आहे. मोहिते पाटील यांच्या रूपाने भाजप विरोधात तगडा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाला आहे. भाजपला पराभव चाकवण्याची क्षमता ही फक्त मोहिते पाटील यांच्यात आहे. मोहिते पाटलांचा चांगलाच धसका हा भाजपने घेतलेला दिसून येत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर एकीकडे म्हणतात की बा माढा मतदारसंघात विरोधकाचं आव्हान वाटत नाही आणि दुसरीकडे स्पेशल विमानाने ते दोन वेळा मतदारसंघातील घडामोडी देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर घालण्यासाठी ते स्पेशल विमानाने गेले होते. गेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्व गेल्या लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील सोबत असल्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विरोधकाचे आव्हान हे वाटलं नव्हतं, परंतु मोहिते पाटील आता विरोधात गेल्यामुळे दोन दोन वेळा स्पेशल विमानाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जावं लागत आहे. यावरून माढा लोकसभा निवडणुकीची निवडणूक ही भाजपासाठी सोपी राहिली नाही हे स्पष्ट होत आहे. मोहिते पाटील यांनी भाजप सोडल्यामुळे उत्तमराव जानकर, रामराजे नाईक निंबाळकर यांनी भाजपच्या उमेदवाराचे काम करावे यासाठी भाजप हे प्रयत्नशील आहे. माढा आणि सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या राजकीय घडामोडी अपडेट्स पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.